छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील तालुका तिवसा येथील महसूल आणि वन विभाग तहसील कार्यालय तिवसा येथे क्षेत्रीय शासकीय आणि निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसांच्या कृती आराखडा अनुषंगाने जनतेच्या तक्रारींचं निवारणकरिता व्हॉट्सॲप क्रमांक देण्यात आलेला आहे. याकरिता श्रीमती मिन्नू पी एम, उपविभागीय अधिकारी तिवसा भातुकली यांच्या हस्ते उद्घाटन शुभारंभ करण्यात आला आहे. तसेच तहसीलदार तिवसा श्री मयूरजी कळसे, नायब तहसीलदार महसूल श्री आशिष नागरे, नायब तहसीलदार तिवसा श्री अशोकजी काळीवकर, नायब तहसीलदार आणि नरेंद्रजी कुरळकर, नायब तहसीलदार श्री अमोलजी देशमुख, निरीक्षण अधिकारी शीतल आंबटकर आणि तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी तसेच आदी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर तिवसा क्षेत्रात विविध गावांमध्ये जाऊन खूप तक्रारी समस्या निवारण उपक्रम राबवण्यात येत आहे.
शासनाने आखून दिलेल्या शंभर दिवसा दिवसीय सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत तहसील कार्यालय तिवसा यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्याबद्दल मी आपणास माहिती देतो. आम्ही सर्वप्रथम एक व्हॉट्सअप नंबर जो आहे की आपण केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने किंवा कुठलीही सेवा आपल्याला हवी असल्यास त्याच्या अनुषंगाने त्याचा सद्यस्थिती काय आहे, त्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्र्याण्णव झिरो चौऱ्याहत्तर शहाण्णव एकशे अठ्ठेचाळीस हा व्हॉट्सअप क्रमांक आम्ही सर्व जनतेसाठी समर्पित केला आहे. त्याच्याद्वारे आपली अर्जाची सद्यस्थिती घरबसल्या आपण जाणून घेऊ शकता. त्याच्यामुळे ज नागरिकांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या आपला अर्जाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आपल्याला तहसीलमध्ये येण्याची गरज राहणार नाही, आपला वेळही खर्ची जाणार नाही, आपली रोजी बुडणार नाही आणि आपलं जे पैसे आहे ते तेही समजा वेस्ट होणार नाही. तर कृपया आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. त्या अनुषंगाने आम्ही कार्यालयामध्ये विविध उपक्रम राबवले. कार्यालयाचं सुशोभीकरण केलं आहे. सिक्स बंडल सिस्टीम सर्व कर्मचाऱ्यांनी ती अवलंबली आहे. त्यासोबत आम्ही हिरकणी कक्षाची स्थापना केली. जे विद ज्या महिला इथे कार्यालयात भेट द्यायला येतात त्यांच्यासोबत लहान बालके असतात, अशा वेळेस कंदा मातांसाठी हिरकणी कक्ष आम्ही स्थापन केलेला आहे की जो पूर्णपणे महिलांसाठी महिलांना आणि लहान बालकांना समर्पित राहील. त्यासोबतच आम्ही सुसज्ज ग्रंथालय स्थापित केलं आहे, ज्याद्वारे नागरिक आणि कर्मचारीसुद्धा त्या ग्रंथालयाचा उपभोग घेऊ शकतील. नाग सामान्य नागरिकांनाही ग्रंथालयातील पुस्तके उपलब्ध असतील. त्यानंतर आम्ही आणखीन एक उपक्रम राबवला, तो म्हणजे शेतकरी बंधू जे आहेत त्यांच्यासाठी समुपदेशन आम्ही का व कार्यशाळा राबवली वर्ह्यामध्ये. आपल्याकडे नाईलाजाने शेतकरी आत्महत्याचं प्रमाण जास्त अधिक असल्यामुळे जवळपास दोन हजार एकपासून शेतकरी आत्महत्याचं नोंदणी केल्या जाते. तिवसा तालुक्यात दोनशे अठ्ठ्याण्णव शेत शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्याचं नोंदणी झालेली आहे. त्याच्यामुळे जास्त त्या वरा भागात असल्यामुळे वरा भागात आम्ही सर्व विभाग मिळून म्हणजे तहसील विभाग, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग, पोलीस विभाग या सर्वांनी मिळून माननीय उपविभागीय अधिकारी मिन्नू मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली तिथे एक कार्यशाळा राबवली होती. त्यालाही चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. त्यानंतर दाखले वाटपाचा एक कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने घेतला. म्हणजे शासन आपल्या दारी म्हणून आम्ही गतिमान व सुलभ प्रशासन थेट नागरिकांच्या दारी नेण्याचा प्रयत्न केला. त्या अंतर्गत आम्ही शेंदोळा येथे फासेपारधी समाजासाठी जातीचे दाखले व आधार आधार कार्डचं जे आहे आधार कार्ड अपडेशन आणि जॉब कार्ड जे आहेत की आपल्या मनरेगाचे जॉब कार्ड त्यांना तिथे आपण उपलब्ध करून दिले. आयुष्यमान भारतचे गोल्डन कार्डही आपण तिथे जाऊन उपलब्ध करून दिले. जातीचे दाखले फासेपारधी समाजाला देण्यासाठी अनेक अडचणी येतात. जसं की आपल्याला माहिती आहे, त्यांना त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन नसतं, त्यांच्याकडे अवेअरनेस एवढा नसतो किंवा विविध दाखले त्यांना म महत्त्वही कळत नाही, त्यामुळे ते यापासून वंचित राहतात. परंतु आम्ही याची नोंद घेऊन आमचे नायब तहसीलदार आशिष नागरे यांनी सर्व तिथल्या समाज बांधवांना, तिथल्या तलाठी, कोतवाल, ग्रामसेवक या सर्वांची मिटिंग घेऊन त्यांचे जे जे दाखले नाही आहेत ते गाव चौकशी अहवाल सादर करून आम्ही एका दिवसात माननीय उपविभागीय अधिकारी ग्यार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ते जातीचे दाखले आम्ही आणि जे आपले अप्पर आयुक्त आहेत श्री सूरज वाघमारे साहेब यांच्या हस्ते ते कार्ड वाटप केले. त्यानंतर आम्ही देवरादादा वि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेत जाऊन दाखल्यांचं वाटप केलं. म्हणजे दाखल्यांची शाळा जो उपक्रम शासनाकडे आहे तो आम्ही इथे राबवण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांनाही आम्ही आवाहन केलं आहे. आणि आम्ही आणखीन एक आवाहन करतो की जे दाखले देण्याची मर्यादा जी सात काही दाखले देण्याची मर्यादा सेवा आम्ही कायद्यानुसार सात दिवस, पंधरा दिवस, एक महिने आहे, ती आम्ही एका दिवसात उपलब्ध करून देऊ. जर आपलं डॉक्युमेंटेशन आहे, कागदपत्र व्यवस्थित असतील तर ते आम्ही एका दिवसातही उपलब्ध करून देण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्याच्यामुळे आणखीन एक उपक्रम आम्ही राबवला म्हणजे म्हणजे पांदन रस्ते. शासनाने पांदन रस्त्याला अधिक महत्त्व दिलं आहे आणि पांदन रस्ते मोकळे करण्यासाठी शासन विविध उपक्रम राबवत असतं. शा पांदन रस्ते हा शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो. त्याच्यामुळे आम्ही थेट बांधावर जाऊन तिथे रस्त्यावर जाऊन पांदन रस्त्यावर जाऊन स्वतः सुनावणी घेतल्या. सर्व शेतकरी बांधवांना तिथे उपस्थित राहून त्यांची समजून काढली, त्यांना गाव नकाशाचं महत्त्व समजून दिलं. आणि अशा वेळेस आम्हाला म्हणजे एक एक सुनवाईमध्ये किंवा एकदा व्हिजिट केल्यानंतर सर्वांचं समाधान तिथेच करून एका एका व्हिजिटमध्ये सुद्धा पांदन रस्ते आम्ही पाच असे पांदन रस्ते मोकळे केले. वरा गावातील दांदुर्णी, धामंद्री, सातारगाव व सारशी हे पाच पांदन रस्ते आम्ही मागच्या आठवड्यात मोकळे केले. अजूनही आम्ही पुढील आठवड्यात अनेक पांदन रस्त्यांच्या आमच्याकडे तक्रारी येत आहेत व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे आणि काही जनता थेटही येते, तर आम्ही तेही मोकळे करणार आहोत. यासोबतच आम्ही आपला तालुका एक म्हणजे आपण महिलाचा एक उपक्रम केला आहे, तो म्हणजे आपण आपल्या तालुक्याची वेबसाईट बनवलेली आहे की जी स्वतंत्र आपल्या तहसीलची वेबसाईट राहील आणि त्याच्यामध्ये अद्ययावत माहितीसुद्धा दिलेली आहे आपण. आणि त्याच्यात आमचे किंवा तलाठी, मंडळ अधिकारी, सर्व कर्मचारी यांचे व्हॉट्सअप क्रमांक दिलेले आहेत आणि आपला व्हॉट्सअप क्रमांक, मोबाईल नंबर हे ते तिथे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ग्रा गावकरी त्याचाही लाभ घेऊ शकतात. आणि त्यासोबतच आम्ही आता फेसबुक आणि इंस्टाग्राम इथेही उपलब्ध आहोत. आता हे आपण डिजिटल जरी माध्यमं आपण अवलंबली असली तरी आपला भाग हा ग्रामीण भाग जास्त मोडतो. त्याच्यामुळे आम्ही देवराव दादा हायस्कूल व वाय डी यू डी या हायस्कूलसोबत एक सामंजस्य करारही केला आहे की हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या मार्फत आपण शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व या का या दोन्ही विद्यालयांनी आम्हाला अशी म्हणजे अनुमोदन दिलं आहे की ते आमच्या या उपक्रमाला नक्कीच साथ देतील. अशा प्रकारे. आणि पुढील आमचा प्रयत्न राहील की आधार बेस्ड डी बी टीचे जे संजय गांधीचे श्रावणबाळ किंवा इतर योजनांचे जे लाभार्थी आहेत त्यांचं व्हॅलिडेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं. त्याच्यामुळे काही जणांना जी पेन्शन आपण म्हणतो गरिबांची पेन्शन, ती अजूनही मिळत नाही आहे. तर त्यासाठी आता आम्ही पुढील प्रत्येक मंडळामध्ये एक एक उपक्रम आम्ही राबवतो. तिथे आम्ही स्वतः जाऊन तिथे आधार व्हॅलिडेशन करणं त्यांचं आणि इतरही के प्रक्रिया राबवून त्यांना पेन्शन लवकरात लवकर मिळेल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. असे विविध उपक्रम आम्ही राबवतो आहे. तरी सामान्य जनतेला आमची विनंती राहील की कृपया आमच्या या आम्हाला सेवेची संधी द्यावी व काही आमच्या यातही काही सुधारणा करण्यास असेल तर तशा सूचनाही आम्हाला कळवाव्या. Thank you.
शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार करण्याबाबत हे केलं होतं. त्यामध्ये विविध सात मुद्दे दिलेले होते. कार्यालयीन स्वच्छता, नागरिकांना सोयीसुविधा देण्याच्या हिशोबाने करायचे कामकाज, ऑफिसचे रेकॉर्ड अद्ययावत करणे या बाबतीतलं हे होतं. त्या अनुषंगाने आपण तिवसा तहसील कार्यालयाअंतर्गत एक नागरिकांनी जे काही अर्ज वगैरे दाखल केले त्या अनुषंगाने व्हॉट्सॲप क्रमांक हे केलेला आहे की नागरिकांना वेळोवेळी चक्कर मारायचं काम नको. त्यांनी केलेला जो अर्ज आहे त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांचा आठ दहा दिवसानंतर बा काय प्रोसेस झाली काय नाही, त्यांनी जर का त्या व्हॉट्सॲप नंबरला पाठवला तर त्या अनुषंगाने त्याच्यावर काय प्रोसेस झाली काय नाही हे आपल्याला कळवता येईल. त्या अनुषंगाने आपण एक व्हॉट्सॲप नंबर लॉन्च करतो आहे. त्याचं उद्घाटन आपल्या उपविभागीय अधिकारी माननीय विनू व्ही एम मॅडम आणि आपले माननीय तहसीलदार तिवसा यांच्या हस्ते आपण करणार आहे. त्यानंतर कार्यालयात केलेली स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि सगळ्या सेक्शनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी जे सहा गट्टे पद्धतीने वगैरे रेकॉर्ड लावण्याचं काम सुरू आहे ते आपल्या सर्वांना दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आज हे होतं. त्यानंतर मॅडम आणि तहसीलदार साहेब आपल्यासोबत पूर्ण कार्यक्रमाच्या अनुषंगाने वार्तालाप करणार. तर मी मॅडम आणि सरांना विनंती करतो की आपला जो व्हॉट्सॲप नंबर आहे त्याच्या बॅनरचं बॅनरच टाकून मॅडम.
वरचा टेप काढा, टेप काढा. हा व्हॉट्सॲप क्रमांक आहे आपला की ज्याच्यावर नागरिकांनी आजपासून तो सुरू केलेला आहे. जर का तक्रार किंवा हे आल्या तर त्यानुसार त्यांना त्याच्यावर त्या अर्जाचा रिप्लाय हे करता येईल की काय प्रोसेस आहे, कुठे थांबलं, काय प्रोसेस झालेली आहे, त्याच्यावर कुठे पत्रव्यवहार झाला, त्या बाबतीतला त्यात मार्ग हे दिल्या जाणार आहे नागरिकांना. तो त्या दृष्टिकोनातून सुविधा म्हणून आपण एक तहसील प्रशासनामार्फत माननीय मॅम आणि तहसीलदार सरांच्या संकल्पनेतून हा उद्घाटन केलेला आहे.
तर शंभर दिवसांमध्ये एक नागरिकांचं सुकर जीवनमान कसं होईल किंवा आपण व्यवस्थेमध्ये काय त्यांच्यासाठी करू शकतो, एक म्हणून आम्हाला एक अशी संकल्पना सुचली की वारंवार काय होतं, आपला ग्रामीण भाग आहे, लोकांना त्यांचा अर्ज दिल्यानंतर पुढे काय झालं हे जाणून घेण्याचा उत्सुकता असते. त्याच्यामुळे लोक बरेच वेळ तिथे येतात आणि त्यांचा वेळ जातो, पैसे जातात आणि जी रोजी असते त्यांची ती बुडते. त्याच्यामुळे असं विविध तोटे त्यांना सहन करावं लागतं. त्याच्यामुळे हा त्यांचा सर्व गोष्टींचा अपव्यय टाळण्यासाठी आम्ही एक आम्हाला एक संकल्पना सुचली, ज्याच्या अनुषंगाने मॅडमने आम्हाला परमिशन दिली आणि आम्ही हा व्हॉट्सअप नंबर आम्ही लॉन्च करतोय. कृपया आपला काही अर्ज वगैरे असेल जो आपण दिलेला आहे त्याच्यावर काय झालं ही माहिती जाणून घेण्यासाठी तो कुठे प्रलंबित आहे, कोणत्या सेक्शनला प्रलंबित आहे, म्हणजे तो आमच्याकडून एस डी ओ ऑफिस गेला आहे, कलेक्टर ऑफिस गेला आहे का, तिथे कोण जो काही त्रुटी असेल त्या अर्जात तर ती ती सुद्धा नागरिकांना घरबसल्या त्यांना कळणार आहे. त्याच्यामुळे आमचा हा छोटासा प्रयत्न आहे की आपण शंभर दिवस कृती आराखड्यामध्ये आपण काय करू शकतो, हा एक आम्ही छोटा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये आपणही सर्व नागरिक, पत्रकार बांधव यांनाही जर काही आपल्या सूचना द्यायच्या असतील की अजून याला चांगलं कसं करता येईल, आपल्या काही सूचना असतील तर कृपया त्याही आम्हाला सांगाव्यात, कारण याच्यात आपण अजूनही आणखीन हा व्यापक स्वरूपात हे कसं करता येईल यासाठी आमचा वेळ.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.